रोखठोक रणरागिणी न्यूज, नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजाभाऊ जाधव मित्रमंडळ यांच्याकडून अगदी हर्ष उल्हासात रामरथाचे स्वागत करण्यात आले. रामरथाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर श्री राजाभाऊ जाधव, त्यांच्या पत्नी सौ स्वातीताई जाधव तसेच त्यांच्या सासूबाई वत्सलाताई खैरे यांनी आमच्या न्यूज प्रतिनिधीशी खास संवाद साधला. या प्रसंगी राजाभाऊ जाधव यांनी स्पष्ट केले की मागच्या गेल्या 35 वर्षापासून रामरथाचे स्वागत राजाभाऊ जाधव आणि त्यांचा मित्र परिवार यांच्याकडून केले जाते. आदरणीय श्री सीताराम बाबा यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने ही सेवा ते अगदी अविरतपणे देत आहेत. दरवर्षी 101 किलो पेढ्यांचा महाप्रसाद वाटप रामरथ आगमनाच्या वेळी श्री राजाभाऊ जाधव यांच्याकडून केला जातो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सेवेसाठी, या विशेष कार्यासाठी ते कोणाचीही मदत घेत नाहीत किंवा कोणाकडूनही वर्गणी घेत नाहीत आणि अशीच सेवा ते इथून पुढे देखील देत राहतील असे त्यांनी सांगितले. आलेल्या प्रत्येक रामभक्तांचे, नागरिकांचे त्यांनी स्वागत केले आणि रामनवमी निमित्त, रामरथ निमित्त त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. राजाभाऊ जाधव समाजातील इतर कार्यात देखील अतिशय अग्रेसर असतात. गोरगरीब व्यक्तींना मदत करणे, त्यांच्या अडीअडचणींमध्ये त्यांना उभे राहणे किंवा त्यांच्यासाठी विविध उपक्रम राबवणे अशा गोष्टी ते सातत्याने करत असतात. नरगिस शाळेत देखील विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेता त्यांनी काही महत्त्वाच्या वस्तू देखील तेथे भेट स्वरूपात दिल्या आहेत. अशा सर्व गोष्टींसाठी नागरिकांमधून त्यांचे विशेष कौतुक होत असते. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके, संपादिका.